आपलं स्वागत आहे नमस्कार मी पृथ्वीराज धोणीराज चौधरी मुन्ना मुदखेड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सहा ब मधून अपक्ष म्हणून निवडणुकीला उभा राहिलेला आहे तरी प्रभाग क्रमांक सहा ब मधील सर्व माता भगिनी बंधू मित्रपरिवार यांना नम्र विनंती करतो की मला येत्या दोन तारखेला भरभरून मतदान करून विजयी करावे माझी निशाणी आहे कपाट कपाटावरील बटन दाबून भरभरून मतदान करून मला विजयी घोषित करावे निवडणुकीचे मुद्दे माझे मी विजयी घोषित झाल्यानंतर मी विजयी झाल्यानंतर सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा नियोजित जागेवरचा जो प्रलंबित पूर्णाकृती पुतळा राहिलेला सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न करील व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही नियोजित जागेवरचा पूर्णाकृती पुतळा याही विषयाला धरून सभागृहामध्ये मांडण्याचा प्रयत्न करील तसेच नाली प्रभागामधील प्रभाग सहा ब मधील नाली रस्ते आणि घरकुल विशेष करून घरकुल घरकुल हा प्रभाग सहामध्ये मोठा विषय आहे माझे जवळपास दोन तीन फेरी झालेली आहे घरकुलाचा विषय आणि ड्रेनेजचा ड्रेनेजचा नाल्याचा विषय फार मोठा आहे अतिवृष्टी झाल्यानंतर प्रभाग सहामध्ये आगलावींच्या घरापशी फार मोठा पाण्याचा विषय आहे फार पाणी त्या ठिकाणी जमा होते आ, आउटलेट नाहीयेत ते कसल्याही प्रकारचं आउटलेट नाही आहे तिथं प्रत्येकांच्या घराघरामध्ये पाणी जात आहे मागच्या या अतिवृष्टीमध्ये मी जवळून ते पाहिलेलं आहे त्यासाठी नाल्याचा विषय रस्त्याचा विषय आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय घरकुल सर्वसाधारण प्रभाग सहा ब मध्ये सर्वसाधारण कुटुंब आहेत ते सर्व जाती धर्माचे असून यांचा घरकुलाचा विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न कर